धुळे तालुक्यातील निमडाळे येथील चंद्रकांत अभिमान पाटील यांनी आयोजित केलेल्या भागवत सप्ताहाला हबप दिनेश महाराज कंचनपूरकर यांनी भेट दिली असता यावेळी ग्रामस्थांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्ह्याचे भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब रावण भदाणे यांनी भेट दिली. भागवत ग्रंथात केवळ कथा नाहीत तर भगवंताच्या प्रत्येक कथांमधून प्रत्येक जीवाचा उद्धार कसा करावा हेच सांगितले आहे. या ग्रंथातून अत्यंत सरळ आणि सोप्या भाषेत मानवजातीला अचूक मार्ग दाखविला आहे. भागवताकडे केवळ कथा म्हणून न पाहता या कथांचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे आणि आपण त्यातील काय आत्मसात करायचे हे आपल्याला समजायला हवे. भागवत ग्रंथ म्हणजे ज्ञानयज्ञ सोहळा आहे, त्यामुळे त्यातील तत्वज्ञान समजून घ्यायला हवे असे आवाहन हबप दिनेश महाराज कंचनपूरकर यांनी केले. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व युवा वर्ग, समस्त निमडाळे व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज हिरे, धुळे ग्रामीण प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.